नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
माडग्याळ इथं अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती मोठ्या उत्साहात संपन्न. क्रांतिकारी विचारवंत, लोकशाहीर आणि वंचितांच्या हक्कासाठी अखंड लढणारे साहित्यिक अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त माडग्याळ इथं भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. समाजातील वंचित घटकांना प्रेरणा देणारे या महापुरुषाच्या जयंतीनिमित्त गावात उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. या कार्यक्रमाचं आयोजन ग्रामपंचायत मैदानावर करण्यात आले होते. सकाळी अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं पूजन व पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमास सुरुवात झाली. यावेळी बाजार समितीचे माजी संचालक विठ्ठल निकम, विकास सोसायटीचे chairman Pradeep Karganikar, vice chairman Ningappa Kore, doctor Chandramani Umrani यांच्यासह गावातील मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते आणि युवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमात बोलताना मान्यवरांनी अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावर सविस्तर प्रकाश टाकला. त्यांनी सामाजिक न्याय, समता आणि वंचित घटकांच्या सशक्तीकरणासाठी आयुष्य झोकून दिले. साहित्याच्या माध्यमातून समाज जागृती घडवून आणणाऱ्या या क्रांतिकारी विचारवंतांनी अन्यायाविरुद्ध लढ्याची ज्योत प्रज्वलित केली. त्यांचे पोवाडे, लावण्या आणि कादंबऱ्या आजही प्रेरणादायी ठरतात, असंही वक्त्यांनी सांगितलंय. यावेळी ग्रामस्थांसाठी सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी कलाकारांनी अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावर आधारित पोवाडे, गाणी आणि अभिवाचन सादर करून वातावरण भारावून टाकले. तसेच युवकांनी सामाजिक परिवर्तन आणि शिक्षणाच्या महत्त्वावर भाष्य करणारी प्रबोधनपर भाषणं झाली. जयंती कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी स्थानिक युवक, ग्रामपंचायत सदस्य आणि स्वयंसेवकांनी विशेष परिश्रम घेतले. शेवटी आभार प्रदर्शन करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याची प्रेरणा घेऊन समाजात समता, समानता, बंधुता आणि ऐक्य टिकवण्याचा निर्धार यावेळी ग्रामस्थांनी व्यक्त केला. या कार्यक्रमास डॉक्टर चंद्रमणी उमराणी, बाळू ऐवाळे शेठ मुंबई, पोलीस पाटील सिद्धांना ऐवाळे, राजू ऐवाळे, मारुती कोरे, कामन्ना बंडगर, शिवानंद हक्के, मारुती कोरे, सुरेश ऐवाळे, विके वाघमारे, बाळू कसबे यांच्यासह गावातील प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते.